नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण भरलेली सिमला मिर्च करत आहोत. त्यासाठी सिमला मिर्च स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत मी. आता त्याचं साहित्य सांगते तुम्हाला. भाजलेल्या शेंगा घेतलेल्या आहेत, जिरी, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि धनिया पावडर. आता आपण एक वाटण तयार करू. त्यासाठी मिक्सरचं जार घेते, त्याच्यामध्ये शेंगा, कोथिंबीर, जिरे, थोडे जिरे टाकते का की फोडणीसाठी मला जिरे लागणार आहेत, त्यामुळं धनिया पावडर पण टाकते. चवीनुसार मीठ टाकू त्याच्यामध्ये. थोडीशी हळदी पावडर आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता ह्याला थोडंसं पाणी टाकून ह्याला वाटून घेऊ. हे बघा, अशी फाईन पेस्ट केलेली आहे. आता सिमला मिरचे 4 भाग करू असे, त्याच्या आतल्या बिया वगैरे सगळ्या काढून घेते. ते खाताना खूप कचकच लागतात, त्यामुळे मी सगळ्या बिया वगैरे काढून घेते. हे बघा, असे काढलेले आहेत. आणि पेशरच्या नळाखाली पेशरच्या पाण्याने सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत सिमला मिरचीमधल्या. आता ह्याच्यामध्ये आपण वाटण भरून घेऊ. अगदी गचगचीत भरायची वाटण त्याच्यामध्ये भरायचे.
झालेलं आहे, एवढं वाटण राहिलेलं आहे. आता हे मसाल्यात वापरू आपण नंतर ना भाजीमध्ये. चला तर रेसिपीला चालू करू. कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये तेल टाकलं होतं. आता त्याच्यामध्ये जिरा टाकू. जिरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपण जे लसूण वाटून घेतलेलं आहे ते पण मी जाडसर वाटून घेतलेलं आहे लसूण, ते पण टाकते. कढीपत्त्याचे पानं टाकू. थोडीशी हळद टाकते कलर येण्यासाठी. आपण वाटताना पण टाकली होती, आता मी थोडीशी टाकते. तर त्याच्यामध्ये आपण सिमला मिरचसुद्धा टाकून देऊ. आता जो मसाला होता राहिलेला आपला मिक्सरमध्ये तो सुद्धा टाकून घेते. गॅस बारीकच ठेवायचे. हे बघा, असं मस्तपैकी परतून घ्यायचे आणि 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. 5 मिनिटं झालेले आहेत. मस्तपैकी मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये पाणी मसाला राहिला होता, थोडाफार राहिला असेल, त्याच्यामध्येच पाणी ओतून तेच पाणी ह्याच्यामध्ये ओतते. सिमला मिर्च शिजण्यासाठी मला मौसूद अशी सिमला मिर्च शिजवून घ्यायची आहे. पूर्ण पाणी आठवायचं आहे ह्याच्यातलं आणि पूर्ण सुकं करायचं आहे. त्यामुळे मी थोडंसं पाणी ओतते आणि गॅस मंद करायचा, झाकण ठेवायचं आणि शिजून द्यायचं. पूर्ण सुकं करून घ्यायचं. हो का, आपली भाजी पूर्ण सुकी झालेली आहे. मी प्लेटमध्ये काढून घेतली. आता माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा. ही चपातीबरोबर पण छान लागते, भाकरीबरोबर पण छान लागते. खूप छान भाजी होती ही. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.